अहो प्रथम शाळेची घंटा तिनेच वाजवली, साऱ्या भारतामध्ये हो तिने कीर्ती गाजवली, साऱ्या भारतामध्ये हो तिने कीर्ती गाजवली. अहो प्रथम शाळेची.
मती गेली, मतीविना नीती गेली, नीतीविना गती गेली आणि गतीविना शूद्र खचली. एवढे सगळे अनर्थ केवळ एका अविद्येने केले. आपल्या आयुष्यातील अविद्येचे जे सावट आहे ते दूर करण्यासाठी, अज्ञानातून ज्ञानाचा प्रकाश देण्यासाठी ज्या महिलेने स्वतःच्या जीवाचे रान केले, अशा क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांची आज जयंती. जिने स्त्री शिक्षणाचा पाया घातला अशा भारताच्या पहिल्या महिला समाजसेविका, मुख्याध्यापिका, स्त्री शिक्षणाच्या प्रणेत्या क्रांतीज्योती ज्ञानज्योती सावित्रीबाई फुले यांची जयंती साजरी करण्यासाठी आज आपण इथे एकत्रित जमलो आहोत. मी आपल्या शाळेचे मुख्याध्यापक श्री शिंगाडे सर तसेच पर्यवेक्षक सन्माननीय श्री रेडेकर सर यांना विनंती करते की त्यांनी सावित्रीबाईच्या प्रतिमेचे पूजन करावे आणि त्यांना अभिवादन करावे.
देशाला तुझा अभिमान, माय सावित्री तू महान. देशाला तुझा अभिमान, सुरू केली मुलींची शाळा, फुलविला तू क्रांतीचा मळा. सुरू केली मुलींची शाळा, फुलविला तू क्रांतीचा मळा. स्त्रियांना कधीच नव्हता शिक्षणाचा अधिकार. स्त्रियांना कधीच नव्हता शिक्षणाचा अधिकार. चूल आणि मूल हेच त्यांच्या आयुष्याचे सार. चूल आणि मूल हेच त्यांच्या आयुष्याचे सार. ज्योतिबांनी चालविली पहिली मुलींची शाळा. कर्मठ लोकांशी त्यांनी कडवा संघर्ष केला. सुरू केली मुलींची शाळा फुलविला तू क्रांतीचा मळा, सुरू केली.
तसंच कार्यक्रमाची सुरुवात सरस्वती पूजनाने होईल. त्यांना पुन्हा एकदा विनंती करते की त्यांनी सरस्वती पूजन करून कार्यक्रमाला सुरुवात करावी.
क्रांतीचा मळा.
सावित्रीच्या लेखी आपल्या शाळेच्या सर्व महिलांना मी विनंती करते की त्यांनी प्रतिमेचे पूजन करावे. सर्वांनी एकत्र येऊन पूजन केलं.
ध्येय ठेवून झालीस तू पहिली स्त्री शिक्षिका.
विनंती करते की त्यांनी एका महान स्त्रीचे स्मरण करण्यासाठी इथे उपस्थित आहोत, जिचं नाव इतिहासाच्या पानामध्ये सुवर्ण अक्षरांनी कोरलं गेलं. त्यांचा जन्म 19व्या शतकामध्ये 3 जानेवारी 1821 रोजी सातारा जिल्ह्यात खंडाळा तालुक्यात नायगाव इथे झालेला आहे. त्या काळी अशी परिस्थिती होती की मुलींनी शिक्षण घेणं म्हणजे महापाप समजलं जायचं आणि अशा काळामध्ये त्यांनी त्यांचे पती ज्योतिराव फुले यांच्या सहकार्याने मुलींसाठी पहिली शाळा सुरू केली आणि या शाळेमध्ये मुलींना शिक्षण उपलब्ध करून दिलं. म्हणून आजचा दिवस हा बालिका दिन म्हणून सुद्धा साजरा केला जातो. त्यांनी मुलींना फक्त शिक्षणच दिलं नाही, तर त्या काळामध्ये समाजात जी विषमता होती, अंधश्रद्धा होती, त्यावर सुद्धा त्यांनी प्रखरपणे प्रहार केलेला आहे. मुलींना या सगळ्या अंधश्रद्धेतून, विषमतेतून बाहेर काढण्यासाठी त्यांनी खूप प्रयत्न केले. स्त्री सक्षमीकरणासाठी सुद्धा त्यांनी सहकार्य केले. समाजाने त्या काळामध्ये खूप मोठ्या प्रमाणात विरोध केला, त्यांना अडथळे आणले, पण त्या काही डगमगल्या नाहीत आणि त्यांनी त्यांचा प्रवास जो आहे तो असाच पुढे चालू ठेवला. आज आपण जे शिक्षणाचे आणि समानतेचे अधिकार उपभोगत आहोत, तुम्ही जसं मुलांबरोबर आपण सगळे जे एकत्रित येऊन शिक्षण घेत आहोत, आज सगळ्या महिला ज्या उच्च पदावरती आहेत, हे दुसरं तिसरं कुणामुळे नाही तर फक्त क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्यामुळेच आहे. आणि आज त्यांना अभिवादन करण्यासाठी इथे भरपूर अशा सावित्रीच्या लेकी उपस्थित आहेत, त्या त्यांचे विचार मांडणार आहेत आणि ते आपण शांत चित्ताने ऐकायचं आहे. त्यासाठी सगळ्यात अगोदर येणार आहे भाषण करण्यासाठी तृप्ती सूर्यवंशी, इयत्ता 8वी अ.
समाजाला जिने दिली ज्ञानाची सावली, समाजाला जिने दिली ज्ञानाची सावली, धन्य ती क्रांतीज्योती सावित्री माऊली, सावित्री माऊली. आदरणीय मुख्याध्यापक, परमपूज्य गुरुजन वर्ग व माझ्या इथे बसलेल्या प्रिय मित्र मैत्रिणींनो, तुम्हा सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव तृप्ती सुनील सूर्यवंशी आहे. मी इयत्ता 8वी अ मध्ये मी आज तुम्हाला 3 जानेवारी म्हणजेच सावित्रीबाई फुले यांच्या निमित्त काही चार शब्द सांगणार आहे. तुम्ही शांतचित्तेने ऐकावे अशी माझी नम्र. आज 3 जानेवारी म्हणजेच सावित्रीबाई फुले यांची जयंती. त्या भारतातल्या पहिल्या महिला शिक्षिका होत्या. त्यांचा जन्म 3 जानेवारी 1831 रोजी सातारा जिल्ह्यातील नायगाव येथे झाला. त्यांच्या वडिलांचे नाव खंडोजी नेवसे पाटील होते आणि त्यांच्या आईचे नाव लक्ष्मीबाई होते. त्यांनी वयाच्या अवघ्या 9व्या वर्षीच त्यांचा विवाह थोर समाज सुधारक महात्मा फुले यांच्याशी झाला. त्या महात्मा फुलेंनी त्यांना लिहायला शिकवले, वाचायला शिकवले आणि स्त्री शिक्षणाचा पाया रचला. त्या खूप जिद्दी होत्या. 1 जानेवारी 1848 मध्ये महात्मा फुलेंनी आणि सावित्रीबाईंनी पुणे जिल्ह्यातील भिरेवाडा येथे मुलींची पहिली शाळा उघडली. त्यांच्या या क्रांतिकारी निर्णयाला लोकांनी तीव्र विरोध केला. त्या जेव्हा मुलींना शिकवायला जात असताना लोक त्यांच्या अंगावर शेण, चिखल, माती फेकत असत, पण तरीही त्या डगमगल्या नाही. त्यांनी खंबीरपणे सर्वांना तोंड दिले. सती, बालविवाह, केशवबन अशा वाईट प्रथांना तोंड दिले. गोरगरीब विधवांना आणि स्त्रियांना साक्षर व्हा, निर्भर व्हा हा संदेश दिला. त्यांना जागृत करण्यासाठी त्यांनी काव्य फुले, बावनकोशी सुबोध, रत्नाकर यांसारखे काव्यसंग्रह लिहिले. अखेर प्लेग पीडितांची साथ देता देता त्यांनाही प्लेग झाला आणि 10 मार्च 1897 मध्ये त्यांचा मृत्यू झाला. खरंच अशा क्रांतिज्योती ज्ञानज्योती सावित्रीबाईंना माझ्या वतीने कोटी कोटी प्रणाम. धन्यवाद.
माझी ओवी ग सावित्रीच्या बुद्धीला, स्त्रियांच्या शिक्षणाचा पाया तू घातला. अशिक्षित अडाणी तू पतीपाशी शिकली, मुलींसाठी पहिली शाळा तू काढली. दुसरी ओवी गायली तुझ्या मोठ्या धैर्याला, दगड गोटे खाऊनी चालवली तू शाळा. घराबाहेर काढले गुंडांनी अडविले, धीराने तोंड दिले सगळ्या त्रासाला. तिसरी माझी ओवी ग तुझ्या मोठ्या मनाला, फसलेल्या विधवेचा सांभाळ तू केला.
अनाथनी अंबलांचे माय बाप होऊनी, यशवंत बाळाला दत्तक घेतला. चौथी ओवी गायली तुझ्या थोर हृदयाला, माणुसकीचा झरा ज्यात नित्य वाहिला. ज्योतिबांची सावली नाही तू राहिली, सत्य धर्म प्रकाशात तेजान तळपली. दुःखितांच्या सेवेत देह तू ठेविला, स्मरण तुझे करुणी वसा मी घेतला. भगिनींना जागवीन संघटित करीन, ज्ञान ज्योत लावीन हेच तुला नमन. ज्ञान ज्योत लावीन हेच तुला नमन, हेच तुला नमन.
उठा, क्रांतीची वेळ आली आहे. स्त्री अबला नाही तर सबला आहे हे दाखवून द्या. मी शिक्षणाचा वसा घेतलेला आहे. आता मला शेण मारा नाहीतर दगडे फेकून टाका, शेण मारा नाहीतर दगडे मारा. मी सावित्री आता हटणार नाही, वळणार नाही आणि घाबरणार तर नाही.
नाव दक्ष मी आज तुम्हाला सावित्रीबाई फुले यांच्याबद्दल दोन शब्द सांगणार आहे, ते तुम्ही शांतपणे ऐकून घ्यावे माझे नम्र. सावित्रीबाई फुले यांचा जन्म 3 जानेवारी 1831 रोजी सातारा जिल्ह्यातील नायगाव येथे झाला. त्या भारताच्या पहिल्या स्त्री शिक्षिका म्हणून त्या म्हणतात, इंग्रजी सावली इंग्रजी माऊली, इंग्रजी वय फिरले बहुजनांची, इंग्रजी शिकून जाती भेद मोठा, फेकून या भेट भरुडा. त्यांनी सावित्रीबाई फुलेंनी मुलींसाठी अंगावर चिखल माती शेण झाले, चिखल माती शेण झाले. त्यांच्या विचारावर आपल्या सर्वांना चालले पाहिजे. अशा या क्रांतीज्योतीला माझे कोटी कोटी प्रणाम.
सरकारी हुद्द्यावर ती बसली असती का? सरकारी हुद्द्यावर ती बसली असती का? फुले सावित्री नसती तर मुलगी शिकली असती का? फुले सावित्री नसती तर मुलगी शिकली असती का? फुले सावित्री नसती तर मुलगी शिकली असती का? सरकारी हुद्द्यावर ती बसली असती का? सरकारी हुद्द्यावर ती बसली असती का?
फुले सावित्री नसती तर मुलगी शिकली असती का? फुले सावित्री नसती तर मुलगी शिकली असती का? मुलगी घराबाहेर पडली तर पातक घडायचा, मुलगी शाळेत गेली तर धर्म बुडायचा. मुलगी घराबाहेर पडली तर पातक घडायचा, मुलगी शाळेत गेली तर धर्म बुडायचा. फक्त चूल आणि मुलं हे विसरली असती का? फक्त चूल आणि मुलं हे विसरली असती का? फुले सावित्री नसती तर मुलगी शिकली असती का? फुले सावित्री नसती तर मुलगी शिकली असती का? फुले सावित्री नसती तर मुलगी शिकली असती का? सरकारी हुद्द्यावर ती बसली असती का? सरकारी हुद्द्यावर ती बसली असती का? फुले सावित्री नसती तर मुलगी शिकली असती का? फुले सावित्री नसती तर मुलगी शिकली असती का? फुले सावित्री नसती तर मुलगी शिकली असती का?
व्यासपीठ, आदरणीय गुरुजन वर्ग व माझे प्रिय मित्र मैत्रिणी, आज आपण शिक्षणाच्या क्षेत्रातील आदर्श प्रेरणा म्हणजेच सावित्रीबाई फुले यांच्या जीवन कार्याबद्दल बोलणार आहोत. सावित्रीबाई फुले म्हणजे स्त्री शिक्षणाची जननी. 3 जानेवारी 1831 रोजी महाराष्ट्रातील नायगाव या छोट्या खेड्यात त्यांचा जन्म झाला. ज्या काळात स्त्रियांना शिक्षण मिळणे अशक्य समजले जात होते, त्या काळात सावित्रीबाईंनी शिक्षणासाठी लढा दिला. त्यांनी फक्त स्वतः शिक्षण घेतले नाही, तर इतर स्त्रियांना शिक्षणाच्या प्रवाहात आणण्यासाठी योगदान दिले. त्यांचे शिक्षणाचे व कर्तृत्वाचे बीज त्यांचे पती ज्योतिराव फुले यांच्यामुळे रुजले. ज्योतिरावांनी सावित्रीबाई फुलेंना शिक्षित केले आणि त्यांच्यातील तेजस्वी विद्या घेण्याची इच्छा ओळखली. पुढे त्यांनी 1848 साली पुण्यात भारतातील पहिली मुलींची शाळा स्थापना केली. सावित्रीबाई फुले या शाळेच्या पहिल्या शिक्षिका आणि मुख्याध्यापिका बनल्या. आई सावित्रीबाई, तुमचा अभिमान तुमच्यामुळेच मिळाला स्त्रियांना सन्मान. शिक्षकाचा हक्क तुमच्यामुळेच मिळाला. तुमच्या कर्तृत्वाचा वारसा अखंड.
आदरणीय मुख्याध्यापक, सर्व ज्येष्ठ श्रेष्ठ सहकारी शिक्षक वर्ग, शिक्षकेतर कर्मचारी वर्ग आणि आज सावित्रीबाई यांच्या प्रतिमेला पूजन करून त्यांच्या कार्याचा गुणगौरव करणाऱ्या सर्व सावित्रीच्या लेकी. बाळांनो, आपण ज्या व्यक्तीबाबत बोलतोय ती व्यक्ती ही व्यक्ती नाहीच, ती शक्ती होती.
ती स्फूर्ती होती, ती कीर्ती होती आणि तिने आपल्याला मोकळा श्वास घेऊ दिलेला आहे. आज आपण या ठिकाणी कार्यक्रम करतोय, तुमचा कार्यक्रम ज्यांच्या माध्यमातून होतोय ती सर्व महिला शक्ती, आणि आज अगदी अवकाशापर्यंत आपण गेलेलो आहोत. या सर्व महिला शक्तीची जर ताकद, उर्मी, जिद्द जर कोण असेल ना तर ही सावित्री माता आहे. आणि म्हणून मगाशी सरस्वती मातेच्या अगोदर सावित्रीबाईंच्या प्रतिमेला आपण वंदन करतो. आज आपल्या घराघरामध्ये देवाचा फोटो असेल हरकत नाही, पण या देवीचा फोटो मात्र निश्चित असला पाहिजे, कारण हिच्या माध्यमातून आज आपण प्रगती करतो. ज्या वेळेला समाजाच्या प्रगतीची चाकं कुंठली होती, स्त्रियांना केवळ चूल आणि मूल या कार्यापुरतच मर्यादित राखून त्यांना तोंड दाबून बुक्क्यांचा मार दिला जात होता, त्यावेळेला समस्त स्त्रियांना शिक्षणाचं ज्ञानामृत पाजण्याचं कार्य या सावित्रीबाई फुले यांनी केलेलं आहे. समाजामध्ये कधीही केव्हाही चांगलं काम करणाऱ्याचा गौरव उशिरा केला जातो, सुरुवातीला केला जात नाही. यांचं नाव, यांचं आडनाव फुले आहे, परंतु यांच्या जिवंतपणी यांच्यावर फुलं कुणी वर्षावली नाहीत. यांना चिखल, शेण, दगड यांचाच मारा सहन करावा लागला. पण चांगली माणसं कधीही आपलं काम थांबवत नाहीत. कुणी वंदा कुणी निंदा, पण आपलं काम करणं हाच आपला नेटका धंदा असं संत तुकारामांनी लिहून ठेवलेलं आहे. आणि ते जे वचन आहे ते सुवचन आहे आणि ते भल्या भल्या लोकांनी अंगी बाणवलेलं आहे. आणि त्यापैकीच आज आपण जिचा गौरव करतोय त्या सावित्रीमाई यांची जयंती आहे. यांच्या जयंतीनिमित्त आपण हा धडा घ्यायचा आहे. यांच्या जयंतीनिमित्त ही आपण प्रेरणा घ्यायची आहे. थोरा मोठ्यांचे उत्सव, दिन, जयंती, पुण्यतिथी आपण जी साजरी करतोय त्याच्या पाठीमागे जर महत्वाचा काही उद्देश असेल तर त्यांच्या कार्यापासून प्रेरणा घ्यायची. तर यांच्या कार्यापासून बाळांनो आज आपल्याला प्रेरणा घ्यायची आहे आणि ती प्रेरणा शिक्षणाची आहे. शिक्षणाच्या बाबतीमध्ये ज्योतिबा फुले त्यांचे पती यांनी फार अनमोल कार्य केलेलं आहे. आज मला एक गोष्ट आठवली, फार पूर्वी एक सिनेमा आला होता बिनधास्त नावाचा. हा सिनेमा जो आहे ना हा 3 जानेवारीला प्रसिद्ध झाला होता त्यावेळेला. आणि त्या 3 जानेवारीला प्रसिद्ध होण्याचं काम काय, तर त्यावेळेला सावित्रीमाई यांची जयंती. आणि त्या बिनधास्त सिनेमामध्ये सर्व पात्र जे आहेत या सर्व पात्र महिला होत्या, पुरुष पात्र त्याच्यामध्ये नव्हतं, एकच पुरुष पात्र होतं आणि ते विलन होतं. परंतु आज या ठिकाणी सर्व महिलांच्या भाऊगर्दीमध्ये एक हिरो आहे आणि त्या हिरोने आपल्या सगळ्या सावित्रीच्या लेकींचा गौरव केलाय. आणि म्हणून मला आवर्जून नाव घ्यावं लागतंय दक्ष नावाच्या विद्यार्थ्याचं, की या सर्व महिलांच्या भाऊगर्दीमध्ये त्या बिंदासप्रमाणे नाही पण त्या हिरो प्रमाणे त्यांना काम दिला आणि सर्वांच्या महिलांच्या कार्यशक्तीचा त्यांनी गौरव केला. त्यामुळे दक्षसाठी एकदा टाळ्या होऊन जाऊ देत. आणि आपला कोणी गुणगौरव करत नसेल तर आपला हात लांब करायचा आणि आपल्या पाठीवर थापटायचा, असं आचार्य अत्रेंनी लिहून ठेवलेलं आहे. त्यामुळे एक हात घ्या आणि आपल्या पाठीवर आपल्या सगळ्यांचा गौरव करा प्रत्येकाने. तुमच्या खरंच तुमच्या सर्वांच्या कार्याचा गौरव आहे, तुमच्या सगळ्यांचा आज जागर आहे. तर हा स्त्री शक्तीचा जागर आजच्या माध्यमातून दिसला. अन्याय सहन करायचं नाही, पेटून उठायचं जिद्दीने कोणत्याही क्षणी. आज समाजामध्ये परिस्थिती खूप बदललेली आहे, समाजामध्ये वातावरण कलुषित झालेलं आहे आणि अशा वेळेला आपण मुलींनी, उद्याच्या महिलांनी आतापासून आपली शस्त्र परजून ठेवा, अरेला कार्य करायची सवय ठेवा. समाजामध्ये तुम्हाला बिनधास्तपणे मोकळेपणे वागायचं आहे आणि त्यामुळं पुरुषांच्या भाऊगर्दीमध्ये स्वतःला हरवू द्यायचं नाही. स्त्री पहिल्यापासून जिद्दी आहे, महत्वाकांक्षी आहे, पुरुषांच्या चार पावलं पुढे आहे, पुरुषाच्या खांद्याला खांदा लावून राहिलं मागे, आता चार पावलं पुढे आहे आणि तुम्ही आठ पावलं पुढे जाणार आहात असा विश्वास व्यक्त करतो. आज या ठिकाणी सर्व वर्ग शिक्षकांनी प्रचंड मेहनत करून विद्यार्थ्यांना अल्पावधीमध्ये तयार केलेलं आहे. प्रचंड मोठ्या प्रमाणात कार्यशक्तीनं शिक्षकेतर कर्मचारी वर्ग राबलेला आहे. माननीय मुख्याध्यापकांनी त्यांना प्रेरणा दिलेली आहे. या बरोबरच सर्व पुरुष प्रतिनिधी यांनी सुद्धा या कार्यासाठी प्रचंड हातभार उचललेला आहे. अन्य महिला शिक्षक वर्ग आहे, त्यांनी सुद्धा या कार्याच्या निमित्ताने हातभार उचलला. या सर्वांचं या ठिकाणी मी आभार व्यक्त करतो आणि पुन्हा एकदा कौतुक करत या ठिकाणी माझे दोन शब्द संपवतो.